नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुचरणकमलेभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. समचरण सरोजं सान्द्रनीलाभुदाभं जगरणहितपाणि मंडनं मंडनानि तरुण तुलसी माला कंधरं कंगने सदैवहास्यं विठ्ठलं चिन्तयामि. नागेन्द्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. सीतानाथ समारंभा श्रीरामाय अस्मदाचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. जयाची विलास होय सकळ विद्यांचे आदिकरण तेची वंदो श्री चरण ती ससुचे नमस्कार आता.
हरि बोल. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. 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 हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरि ओम नमः शिवाय.
रामकृष्ण हरी. चालू असलेला भव्य शिव महापुराण कथा आणि कथा म्हटली का या कथेचा एकच फायदा, जीवनाची व्यथा ज्याने जाते त्याला कथा म्हणतात. आणि तसं बी चार युग आहेत, चार युगामध्ये देवाच्या प्राप्तीची साधनं वेगवेगळी सांगितलेली आहेत. मग कृतयुगा युगामध्ये वेगळं तप साधन, काही युगामध्ये यज्ञ साधन, काही युगामध्ये योग साधन. पण या कलियुगामध्ये ही साधनं घडणं शक्य नाही ना. सांगा.
कलियुग केवल नाम सुनहि सुनहु नर उतरन पारा.
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
कलियुगाजी करावे
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगा माझी करावे कीर्तन. या कलियुगामध्ये यज्ञ साधन घडणार नाही, या कलियुगामध्ये योग साधन योग साधन सोपं आहे. टीव्ही लावून दिली, रामदेव बाबाचं योग साधना चालली ना आपण घरात, शक्य नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात योग साधना घरात मुळीच नाही.
शरीर शोषण प्राण निरोधन मन जय हठ योग.
म्हणजे
हा शरीर शोषण प्राण निरोधन मन जय हठ योगा.
गुदपीडनी कुंडलिनी कलिमल दलभंग.
हा गुद कुंडलिनी कुंडलिनी कलिमल दलभंग.
आ ऊर्ध्व वायूचा स्वेद तोडून करिवो वनभंग.
हा ऊर्ध्व वायूचा स्वेद तोडणे करी भुवन भंग.
आ ब्रह्मारंध्री परी मिसळे मुमुक्षु दंग.
आ ब्रह्मानंदे परी मिसळे परी दंग.
हे ब्रह्मारंध्री परी मिसळे मुमुक्षु दंग.
आ ब्रह्मानंदे परी मिसळे मोक्ष दंग.
आ ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवाय. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवाय.
ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा. ओम नमो भगवते राम कृष्ण वासुदेवा.
या ग्रंथामध्ये कलीचं महात्म्य सांगितलेलं आहे, म्हणून आपल्याला दहा वीस मिनिटं त्याकरता द्यावंच लागतील. या कलियुगामध्ये योग साधना घडणं सोपे सोपं नाही. आता योगेश महाराज हे नुसते कलाकार नसून हे वारकरी आहेत. हे प्रमाण सगळ्यांच्या पाठ होत नाही. शरीर शोषण प्राणनिरोधन योग साधना घरामध्ये, माऊली म्हणतात योग साधना घरामध्ये शक्यच नाही. जाऊ द्या ते बाजूला जाऊ द्या. बरेच लोक घरामध्ये रामदेव बाबांचं प्राणायाम योगासनं घरात टी व्हीवरती बघून करतात. ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी उघडा, सहावा अध्याय उघडा. सहाव्या अध्यायामध्ये माऊली लिहितात योग साधना करण्याकरता जागा कोणती असावी, घर चालत नाही. पर्यावश्यक पांडवा आयसा ठाव जोडावा, तेथ निगुड मठ व्हावा का शिवालय. योग साधना करायची ठिकाण शिवालय असावं, दक्षिण वाहिनी नदी असावी. अशा ठिकाणी तो मनुष्य उत्तरेकडे तोंड करून प्राणायामाला बसतो. आता आपण ऐकायचं फक्त, त्या भानगडीत पडायचं नाही. प्राणायाम म्हणजे काय? प्राणायाम म्हणजे श्वास आतमध्ये घ्यायचा, त्याचा निरोध करायचा आणि काही वेळाने सोडायचा. तो असं सहजासहजी नाही. आपल्या शरीरामध्ये बहात्तर हजार नसा आहेत, नाड्या. किती नाड्या आहेत?
त्याच्यामध्ये चोवीस नाड्या प्रमुख आहेत आणि त्याच्यामध्ये तीन नाड्या प्रमुख आहेत, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. एका नाडीने श्वास घ्यायचा, एका नाडीने तो थांबवायचा, दुसऱ्या नाडीने तो श्वास बाहेर टाकायचा, याला प्राणायाम म्हणतात. असा प्राणायाम तो योगी उत्तरेकडे तोंड करून दर्भासनावरती बसून प्राणायाम करतो. मग पुढे काय होतं? माऊली वर्णन करतात किंवा एकनाथ महाराज म्हणतात, शरीर शोषण प्राण निरोधन मनजय हटयोग. मग असा प्राणायाम तो करू लागला का शरीर उष्ण होतं, गरम होतं. शरीर उष्ण झालं का त्याच्या बेंबीजवळ साडेतीन वेटोळे घालून कुंडलिनी शक्ती सुप्त असते, झोपलेली. मग त्या उष्णतेमुळे ती जागी होते. साडेतीन वेटोळे घालून सापासारखी ती कुंडलिनी शक्ती सुप्त असते. पण एकदा का शरीर तापलं का ती जागी होते, जागी झाली का ती प्रवासाला सुरुवात करते. आणि मग बेंबीपासून तर इथपर्यंत येण्याकरता ती प्रवास चालू करते. सहा प्रकारचे प्रतिबंध तिला लागतात. योगशास्त्रामध्ये त्याला षडचक्र म्हणतात. आणि मग ते षडचक्राचं भेदन करत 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 ती इथं आल्यानंतर तिला अमृत कुंभ प्यायला मिळतो. आणि एकदा का ती अमृत कुंभ पिली का त्या योग्याला समाधी लागते. आलं का प्राणायाम लक्षात तुमच्या? आता घरी गेल्यावर कराल ना, होईल का? माऊली म्हणतात एवढाच प्राणायाम नाही. प्राणायाम करायचा, कुंडली शक्ती जागृत करायची, इथं आणायची, मग त्या योग्याला समाधी लागते. माऊली म्हणतात एवढ्यावरच नाही, त्या योग्याला जर तहान लागली, माऊली म्हणतात उठायचं नाही त्यांनी, तहान लिया तहानाची प्यावी. भूक जर लागली, भुकेलिया भूकची खावी. प्राणायाम सोपा आहे. माऊली म्हणतात प्राणायाम करणं म्हणजे जया ज्ञाना लागी गगन गिळता ती योगी. योग्याला गगन म्हणजे आकाश गिळण्याचं दुःख सहन करावं लागतं. प्राणायाम सोपा नाही. आपण जो करतो ना टीव्ही वरती बघून, तो प्राणायाम नाही, तो व्यायाम आहे. त्याला व्यायाम म्हणा, त्याला एक्सरसाइज म्हणा, प्राणायाम नाही होऊ शकत.
अशी साधनं युगायुगामध्ये सांगितली. काही युगामध्ये प्राण प्राणायाम योग साधन, काही युगामध्ये यज्ञ साधन. काल सांगितलं मी, यज्ञ करायचा म्हटला का हत्तीच्या सोंडी एवढी धार त्या यज्ञामध्ये अखंड, ती यज्ञ साधन कलियुगामध्ये शक्य नाही, योग साधन शक्य नाही, तप साधन सोपं नाही. तप साधन शक्य आहे आता? हजारो वर्ष योग साधना तप साधना लोक करत होते, योगी करत होते, ते तपही आता होणार नाही. सा साधी चहाची कबशी वाजली तरी माणूस झोपातून जागा होतो. तप सोपं आहे. म्हणून अनेक युगांमध्ये अनेक भगव भगवत प्राप्तीची साधनं सांगून टाकली. पण ज्या वेळेला तुकाराम महाराज अवतरित झाले ना, तुकाराम महाराज म्हणतात ह्या भानगडीत तुम्ही पडू नका, कारण
वायाची उपाधी दंभ धर्म, हो वायाची उपाधी दंभ धर्म,
वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म,
योग याग विधी नोये सिद्धी,
योग याग विधी नोये सिद्धी.
हो वायाची उपाधी दंभ धर्म, हे वायाची उपाधी दंभ धर्म, हे.
वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म.
तुम्ही म्हणाल दोन दिवस बाबा चांगले होते, आज काय कुठं घुसले, शिवपुराण कथा नाही. पण कथेमध्येच कली आणि कलीमधलं साधन सांगितलेलं आहे, ते आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.